मुंबई उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद यामध्ये ज्या विद्यार्थ्यांनी सफाई कामगार या पदाकरिता फॉर्म भरलेला होता त्यांच्यासाठी ही शॉर्ट लिस्ट जाहीर करण्यात आलेली आहे आणि महत्त्वाच्या सूचना त्यांच्यासाठी देण्यात आलेल्या आहे. तर ज्या विद्यार्थ्यांचं नाव या यादीमध्ये आलेलं आहे त्यांनी काय करायचं आहे, त्यांच्यासाठी काय सूचना आहेत अत्यंत महत्त्वाचे ते आपण पाहूया. या अगोदर तुम्ही जर नवीन असाल चॅनलला तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच या सर्व सिलेक्शन लिस्ट आणि रिजेक्ट लिस्ट PDF तुम्हाला घ्यायची असेल तर त्याचे लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. टेलिग्राम चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्या ठिकाणी तुम्हाला ही सर्व PDF तुम्हाला मिळून जाईल. पहा काय महत्त्वाच्या सूचना देण्यात आलेल्या आहे ज्या विद्यार्थ्यांनी सफाई कामगार या पदासाठी फॉर्म भरलेला होता. पहा, सफाई कामगार पदाकरिता जी काय शॉर्ट लिस्ट आहे ती उमेदवाराची यादी आहे, जेवढ्या विद्यार्थ्यांना शॉर्ट लिस्ट करण्यात आलेली आहे. अल्पसूचीकरिता माननीय निवड समितीने निश्चित केलेले निकष पूर्ण करत नसल्यामुळे प्रात्यक्षिक चाचणीकरिता निवड न झालेल्या उमेदवारांची यादी ती देखील दिलेली आहे. अर्ज अवैध ठरलेल्या उमेदवारांची यादी ती पण दिलेली आहे. म्हणजे सर्व याद्या त्यांनी प्रकाशित केलेल्या आहेत. त्या याद्या मी तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर टाकलेल्या आहेत, तुम्ही तिथून डाउनलोड करू शकता. पुढे पहा महत्त्वाची काय माहिती आहे. ज्या उमेदवारांची नावे अल्पसूची म्हणजे शॉर्टलिस्ट करण्यात आलेली आहे त्यांना सूचित करण्यात येत आहे की साफसफाईच्या प्रात्यक्षिक चाचणीकरिता प्राथमिक स्वरूपामध्ये पात्र ठरले आहेत. प्रात्यक्षिक चाचणी ही कधी होणार आहे? शनिवारी दिनांक 4/1 म्हणजे 4 जानेवारी 2025 रोजी तुमची प्रात्यक्षिक चाचणी होणार आहे. ती कशा प्रकारची चाचणी होणार आहे त्या संदर्भामध्ये देखील मी व्हिडिओ टाकणार आहे. पुढे पहा, मुंबई उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर येथे ती चाचणी घेण्यात येणार आहे. अत्यंत महत्त्वाचे दोन गोष्टी आहेत. नंबर 1 दिनांक आणि ठिकाण, या ठिकाणी तुम्हाला जायचे. पुढे महत्त्वाचं काय पाहून, उमेदवारांनी प्रात्यक्षिक परीक्षेकरिता येताना registrar high court bench at Aurangabad यांच्या नावे राष्ट्रीयकृत बँकेतून काढलेला रुपये 200 रकमेचा धनादेश अथवा पोस्टल ऑर्डर सोबत घेऊन यावे. तर जे काय registrar high court bench at औरंगाबादच्या नावाने जे काय 200 रुपयाचा धनादेश काढलेला आहे ते सोबत तुम्हाला घेऊन जायचं आहे. पुढे प्रात्यक्षिक चाचणीचे प्रवेशपत्र स्वतंत्र पोस्टाद्वारे पाठवण्यात येतील. ज्या ज्या व्यक्तींचं नाव आलेलं आहे सर्वांना पोस्टाद्वारे प्रवेशपत्र तुम्हाला मिळून जातील. तर पहा ही लिस्ट आहे. या लिस्टमध्ये तुमचा जिल्हा आणि तुमचे नाव पात्र झालेल्या विद्यार्थ्यांची यादी आहे. अशा पद्धतीने एकूण 70 विद्यार्थ्यांना त्यांनी पात्र केलेले आहे आणि त्यांना काही महत्त्वाच्या सूचना देखील दिलेल्या आहेत, त्यावरही आपण पाहिलेले आहेत. तरी खाली पाहूया. नमूद केलेल्या उमेदवारांनी प्रात्यक्षिक चाचणीकरिता आपले प्रवेशपत्र व 200 रुपये रकमेचा धनाकर्ष प्रवेशपत्रावर नमूद केल्याप्रमाणे दिनांकामध्ये वेळेनुसार माननीय उच्च न्यायालय परिसर मुख्य इमारत जालना रोड औरंगाबाद या ठिकाणी तुम्हाला स्वतःच्या खर्चाने उपस्थित राहायचं. पुढे ओळखीच्या पुराव्यासाठी उमेदवारांनी स्वतःचे आधार कार्ड किंवा निवडणूक आयोगाचे जेवढे आधार असेल, पॅन कार्ड असेल, लायसन्स असेल, हे सर्व त्यापैकी एक ओळखपत्र तुम्हाला सोबत घेऊन जायचं आहे, मूळ सोबत घेऊन जायचं आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांच्या नावामध्ये बदल असेल किंवा काही महिलांचं मुलींचं म्हणजे लग्न झालेलं असेल तर अशांसाठी राजपत्र किंवा विवाह नोंदणी प्रमाणपत्र तुम्हाला सोबत घेऊन जायचं आहे नावामध्ये जर बदल असेल तर. ज्यांचं लग्न झालेल्या महिलांचं त्यांच्या संदर्भामध्ये हा प्रश्न उद्भवू शकतो, तर त्यांच्यासाठी ही सूचना आहे. आणि राहिला प्रश्न ॲडमिट कार्डचा, तर पोस्टाने तुम्हाला येऊन जाणार आहे. तर अशा प्रकारची ही माहिती होती. तर जास्तीत जास्त ही माहिती तुमच्या मित्रांना शेअर करा आणि भरपूर विद्यार्थ्यांचे नावं रिजेक्ट लिस्टमध्ये टाकलेले आहे. तर पाहूया त्या विद्यार्थ्यांचे नाव कोणत्या कारणामुळे रिजेक्ट लिस्ट केलेलं आहे.
तर पाहू शकता मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला दिसून जाईल की भरपूर विद्यार्थ्यांना त्यांनी काय केलेलं आहे, अपात्र केलेलं आहे. तर त्यांचे कारण देखील दिले. 380 विद्यार्थी, त्याच्यानंतर 6724 विद्यार्थी, त्याच्यानंतर 212 विद्यार्थी, त्याच्यानंतर 560 विद्यार्थी, अशा प्रकारचे एवढे विद्यार्थी त्यांनी काय केलेले आहेत, रिजेक्ट केलेले आहेत. फक्त 70 विद्यार्थी शॉर्टलिस्ट झालेले आहे. तर आपण ती लिस्ट ओपन करूया आणि कारण पाहूया की नेमकं कोणत्या कारणामुळे त्यांना काय केलं, सिलेक्शन केलं नाही. इथं तुम्हाला दिसत आहे पहा, इथं जे 560 विद्यार्थी आहेत ते काय म्हणत आहे, list of 560 candidates whose candidate has been rejected as their application were received after cut off last date. जी काय डेट आहे त्या डेटच्या नंतर त्या विद्यार्थ्यांचे अर्ज मिळाले, त्यांच्यामुळे त्यांचं रिजेक्ट केलं. इथं तर ह्या सर्व विद्यार्थी प्रश्न संपला. त्याच्यानंतर 212 जे कॅन्डिडेट्स ते पाहूया, has been rejected as their application received by the mode other than speed post. मित्रांनो, कोर्ट भरती एक अशी भरती आहे की एक चूक सुद्धा खपवून घेतली जात नाही. त्याच्यामुळं तुम्हाला प्रत्येक चुकीला इथं माफीच नसते, चूक करायला जमतच नाही. तर पहा, काही विद्यार्थ्यांनी काय केलं असेल, तुम्हाला सांगितलं स्पीड पोस्ट करा, परंतु विद्यार्थ्याने स्पीड पोस्ट केलं नाही, अदर पोस्ट केले, कुरिअर केलेले आहे, तर त्याच्यामुळे त्यांचा अर्ज ते स्वीकारलेला नाही. पुढे पहा, यांचे आपण कारणं पाहूया. काय म्हटलेलं आहे, can whose application were found invalid, G application आहे तीच त्यांचं इनव्हॅलिड आहे, ती ओपन करून आपण पाहणार आहे. त्याच्यानंतर 380 विद्यार्थ्यांचं काय झालं, candidate is not a consider their application did not find place in the short list as per the criteria. क्रायटेरियानुसार त्यांचे जे काही अर्ज आहेत ते मिळालेले नाहीत. तर पाहूया आपण लिस्ट ओपन करून. हा मित्रांनो, ती कोणते आहेत की ज्या विद्यार्थ्यांचा अर्ज फेटाळलेला आहे. पहिलं पहा, अनुक्रमांक आहे, उमेदवाराने काय चुका केलेल्या आहेत. उमेदवाराने जाहिरात नमूद केल्याप्रमाणे लिफाफ्यावर योग्य ठिकाणी सफाई कामगार पदाकरिता अर्ज असे शीर्षक टाकले नाही. हा जो लिफाफा असतो त्या लिफाफ्याच्या सेंटर्समध्ये तुम्हाला लिहायचं असते सफाई कामगार पदाकरिता अर्ज. तर अशा बऱ्याच विद्यार्थ्यांनी लिहिलं आहे, त्यांच्यामुळे त्यांनी विद्यार्थ्यांना रिजेक्ट केलेले आहे. नंतर पुढे स्पीड पोस्टद्वारे त्यांनी पाठवलेला नाही. त्याच्यानंतर उमेदवारांनी अर्ज विथ मुदती सादर केलेला नाही. हे अनेक प्रकारची कारणं आहेत, तुम्ही पाहू शकता. हे सर्व कारणे आहेत, या सर्व कारणामुळे एवढ्या विद्यार्थ्यांचे फॉर्म हे रिजेक्ट केलेले आहेत. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजेच हे जे कारणं आहेत मित्रांनो, त्या प्रत्येक कॅन्डिडेटच्या नावाच्या समोर त्यांनी कारणं दिलेले आहेत. मग तुम्ही तुमच्या स्वतःचं कारण तिथं पाहू शकता की तुमच्या कोणत्या कारणामुळं तुमचं फॉर्म रिजेक्ट केलेले आहे. पहा, इथं कारणं दिलेले आहेत, हे कारणाचे अनुक्रमांक आहेत. तर ती लिस्ट खाली आहे कारणाची, आणि हे तुमच्या नावासमोर तुमचा अनुक्रमांक दिलेला आहे की कोणत्या कारणामुळे त्यांनी काय केलेलं आहे, रिजेक्ट केलेलं आहे. ते पाहू शकता, IV 415 अशा प्रकारचे हे काय आहेत, रिझन्स आहेत आणि खाली यादी दिलेली आहे. तर या कारणामुळे तुम्ही सर्व विद्यार्थ्यांचे फॉर्म त्यांनी रिजेक्ट केलेले आहेत. तर कोर्ट भरती ही अत्यंत महत्त्वपूर्ण असते. तर आपण मित्रांनो ॲक्युरेट पद्धतीनं विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत असतो. जे विद्यार्थी आपल्या चॅनलला फॉलो करते आणि त्यानुसार अर्ज भरतीचा अर्ज निघण्यापासून तर सिलेक्शन होईपर्यंत आपण योग्य मार्गदर्शन करतो, कारण आम्हाला माहीत असते की कुठे विद्यार्थी चूक करतो आणि कोणत्या चुकामुळे त्याचा फॉर्म रिजेक्ट होतो, शॉर्टलिस्टमध्ये नाव येत नाही. शॉर्टलिस्टमध्ये नाव आल्याच्या नंतर फॉर्म जेव्हा डॉक्युमेंट्स पाठवायचे असते तिथं कुठे चुका होतात, त्या चुका होऊ नये हे आमच्याकडून उद्देश असतो की चुका होऊ नये, विद्यार्थ्यांचं सिलेक्शनपर्यंत जावं आणि त्याचं सिलेक्शन व्हावं, त्या पद्धतीने आपण गायडन्स करत असतो. तर जास्तीत जास्त चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.